सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
तासगाव-कराड मार्गावरील खड्ड्यांमुळे महिला ठार, बांबवडे येथील तरुणांनी तातडीने खड्डे भरले. काल दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास तासगाव-कराड रोडवरील बांबवडे येथील जय भवानी पोल्ट्री फार्मजवळ असलेल्या पुलावर झालेल्या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला. पुलावर खोल खड्डे पडलेले असल्याने दुचाकी स्वारांचा तोल जाऊन अपघात घडला. दुचाकीच्या मागील सीटवर बसलेली महिला जोरात डोक्यावर आपटली. तिला तात्काळ मदतीसाठी प्रयत्न झाले, मात्र रुग्णवाहिका येण्यापूर्वीच तिने जागीच प्राण सोडले. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या अपघाताची माहिती समजताच सिद्धिविनायक मंडळ बांबवडेचे कार्यकर्ते घटनास्थळी धावले. मंडळातील सर्व सदस्यांनी तात्काळ मदतीचे पाऊल उचलत अपघातानंतर लगेचच रात्री उशिरापर्यंत रस्त्यावरील धोकादायक खड्डे मिटवण्याचे काम केलं. या कामात राहुल पवार, अक्षय पवार, संग्राम पवार, अखिलेश संगपाळ, ऋषिकेश पवार, महेश पाटील, गणेश पवार, स्वप्नील सुतार, मंगेश संगपाळ आदी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून सहभाग नोंदवला. या अपघातानंतर संबंधित प्रशासनाने या मार्गावरील खड्ड्यांची दखल घेऊन तातडीने रस्ते दुरुस्ती करावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन चार ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये, चार हजार पाचशेच्या रक्त तपासण्या फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, सवलतीच्या दरात एक्सरे तीनशे रुपये तर ई सी जी दोनशे रुपये. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.